नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस, एकवीस आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून सोबत वादळाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील तीन दिवसामध्ये वातावरण बदलले असून अरबी समुद्रात दमट आणि उष्ण वारे निर्माण झाले असून या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढले आहे. तर हे वारे थेट महाराष्ट्राला धडकून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताची पूर्व किनारपट्टी, विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे आणि तसेच गुजरात, कोकण विभागचा उत्तर परिसर या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झालेले आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज हा वीस, एकवीस, बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुढील तीन दिवसामध्ये दक्षिण भारताकडे पावसाचा जोर कमी राहील. केरळच्या दक्षिणेकडे मध्यम हलका राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इतरत्र हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम हलका राहील. जगदलपूर, रामगुंडम, भुवनेश्वर, कांतामाल जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. विदर्भाच्याही बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या इतरत्र मध्यम हलका पाऊस राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिवोना, मडगाव, कुचकोडे इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. मडगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्को the Gama, Panaji, Mapusa, पारसेमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बिचोलियम, अंजनेव, वलपी, गवाली तसेच कानाकोंबी, धामणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि किनारपट्टीकडे अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल, मालवण, वैगणीलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीला अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनजन या भागातही ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. पुढील तीन दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा आजरा, नेसरी, आटदाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, सांगूळ, मलकापूर, कोकरूलाई अतिवृष्टीचा जोर राहील. किनी, कोडाली, ज्योतिबा हिल आणि इस्लामपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगावला जोरदार स्वरूपात राहील. मंगसुळी, कुडाची, अतनी, आडाली, तेलसंग, रायबाग, हिडकल, देवणघाटी, गोकाक या भागातही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जळगाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, तिकोटा तसेच कानामडी, धागलपूर, बिलर्जत जोरदार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कुची, नागरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा आष्टा, तासगाव, इस्लामपूर, नरसिंहपूर, विटा, कराड, कडेगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मायणी, वडूज, औंध, पुसेवली, रहिमतपूर, सातारा, मोल, देवरा, डिक्सल, अद्राकी तुफान पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, नांदल, लोणाद, खंडाळा, अद्राकी, मोल, देवरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारामती, लसुंबे मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरील मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे अतिवृष्टीचा जोर राहील. माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मारगाव तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपणे, कलसित, मंदनगरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. मेढा, वसोटपोट, सागदेव, गोगरे, महाबळेश्वर ढगफुटीचा दृश्य पाऊस राहील. गोरेगाव, माडवर्धन, श्रीवर्धन, दिवेआगर, टाला, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्याही पश्चिमेकडे जोर वाढलेला असून खेटवल्ले, सासवड, जेजुरी, दायरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. प्याले, लवासा, सोनापूर, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील.
पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण तसेच लगतच शिंदे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. भांबर्डे, शिक्रापूर, मलठण, कवठे, पाबल, आले आणि इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध, जुन्नर, ओतूर, गरवाडीलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटरो, भिगवण रोड, खोंडे, सेलसेस, परांडा हलका पाऊस राहील. वांगी, केरन, कुरुडवाडी, अरणगाव, बेमले, टेंभुर्णी, इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. घेरडी, चिनके, आटपाडी, दिघा जिल्ह्यात जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे आणि तसेच कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला, नलदुर्ग, ओटी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी हलका पाऊस राहील. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, अमरापूर, भगूर, पाथर्डी, घोडेगाव हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोपरगाव, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा तसेच लोणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. संगमनेर, अकोला इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. आश्वी, लोणी, वरवंडी, घारगाव, मांडवे, अलियाने, टाकळी, इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे खेड, चाकण, मलठण, शिरूर, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चाकण, आळंदी, पुणे तसेच लोणी कालबर, सासवड, जेजुरी, खेटपल्ले, शिवापूर या भागातील अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाई अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसत, पेठ, नरेल, वाडा, मुरबाड, आंबेगाव, बदलापूर इकडे ढगफुटी सदृश्य पाऊस राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी इकडे ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, मन्नोर, वनगाव, कासाक्रोड अतिवृष्टीचा जोर राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मुंडगाव, वडिवरे, पांढुर्ली, सिन्नर, तिडे डुबरे, राजूर, सम्राट, गुंडा, खोटाले, क्षेनवा, शहापूर तसेच शिवाले, वैशागरे ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच संगमनेर, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, मंजूर, पांढुर्ली, सिन्नर तसेच मुंडगाव, वाडीवऱ्हे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मामदापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, मालगाव, नांद्राणे जोरदार स्वरूपात राहील.
अंजंग, निमशिवडी, चिंचवे, अंजाले, ताहाराबाद, औटी, सटाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पिंपळणे, चोरवड, अंमली, कोकसाने, विसरवाडी मध्यम स्वरूपात राहील. साक्री, दिवी, दुसाने, टिटाणे, चिमठाणे तसेच नंदुरबार, रनाला, खरपाली, शहादा मध्यम पावसाचा अंदाज आहे. शहादा, मालगाव तसेच खेटिया, चिचोड, तलोडा हलका मध्यम राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, सांगवी, सुले, भालवाडी, सत्रसेन, घोडीसाले, जालोर, चोपडा आणि चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरोड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरलाही मध्यम हलका पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेहंबे, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम स्वरूपात राहील. तालवड, मामदापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, श्री छत्रपती संभाजीनगर तसेच लिंबे, जळगाव, बिडकिन, गंगापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. ढाकेपाल, पैठण, बनास नेवासा, भक्तापूर, घोडेगाव, शिरळ, धनगरवाडी आणि अमरापूर, हंसापूर हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भगूर, पातर्डी, बालगावलाही हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. मंगूर, रामशेव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बीड, गेवराई, उमापूरला हलका राहील. करकंब, बालगावला हलका पाऊस राहील. मांजलगाव, वडवणी, सिरसळ, सोनपेठला हलक्या सरींचा अंदाज आहे. येलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरकडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वरबंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदु नलदुर्ग, ओटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. किल्लारणी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर तसेच मोरकी, उदगीर, रावणकोळा मध्यम हलका पाऊस राहील. श्रीवंतपाल, लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, लातूर रोड, वणुजुग, चोळकोटलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुखेड, कवठा, नरशी, परभणी जिल्ह्याकडे लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सेलू, मट्टा, परतूर, आष्टी, पाथरीलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटुंबरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. बैसना, शिवानी, जवलेलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, औंधला जोरदार स्वरूपात राहील. कळमनुरी, इनापूरला हलका पाऊस राहील. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगवले जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरीगावली, बोर्लाई मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोबदक, दासराखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, पलसी, अंद्रुणा, पातुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, आसेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, अंजनगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाची शक्यताही तळेगाव, कर्जना, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोळा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, जामोडा, कलमलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगोडा, लिताबादलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणीकारलाई मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट तसेच तुळजापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, आर्वी, ओडोना, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुरकोकडे दोतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, नागपूर, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर तुफान पावसाचा अंदाज राहील. वनेरा, घोटी, पारशिवनी, वाघोली, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा तसेच लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमसर जिल्ह्यात सांगझरी, गोंदिया, गोबरवाही, निपाणी, डोंगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा जोरदार स्वरूपात राहील. चिंचोला, डोंगरगडलाई जोरदार स्वरूपात राहील. देवरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा, कुरखेडा, बलेटोला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दिघोरी, किमटे, मेदा, देसिंग, अरमोरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मूलसावलीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चिरमुरा, नाटीचौक, दोनोरा, मुरमगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. चामोर्शी, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, कुगस रोड तसेच भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीला बहुतांश ठिकाणी ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.